मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यासह इतर मागण्यांचा शासन आदेश जारी. मनोज जरांगे यांचं उपोषण मागे. मराठा कुणबी विषयक शासन आदेश काढण्यासाठी जरांगे यांची सरकारला दोन महिन्यांची मुदत, तर इतर मागण्या मान्य केल्याबद्दल सरकारचे मानले आभार. सरसकट आरक्षण देणं शक्य नाही हे शासनाचं म्हणणं आंदोलनकर्त्यांनी समजून घेतल्यामुळे तोडगा निघू शकला. जी आरमुळे खऱ्या लाभार्थींनाच मिळेल आरक्षण, मुख्यमंत्री. भारताची सेमीकंडक्टर मोहीम देशाला आत्मनिर्भर आणि जागतिक स्पर्धेत उतरवण्यास सक्षम बनवणार, सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधानांचं प्रतिपादन. सेमीकंडक्टर क्षेत्रातील चिप्सचा डिजिटल डायमंड असा उल्लेख करून स्वदेशी निर्मितीचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. काँग्रेस राजदच्या मंचावरून आपल्या आईबद्दल बोलली गेलेली असभ्य भाषा विरोधकांची महिला विरोधी मानसिकता दर्शवणारी, बिहारमधल्या कार्यक्रमात पंतप्रधानांची विरोधकांवर टीका. माहेरवाशीण गौरींसह आणि सात दिवसांच्या गणपतींचं आज राज्यभरात भावपूर्ण विसर्जन. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळानं महिला विश्वचषक स्पर्धेतील बक्षिसांमध्ये केली चार पटीनं वाढ, विजेत्या संघाला मिळणार चाळीस कोटींचं बक्षीस.